तर एकीकडे मुंबईतील पाणीबाणीचं संकट संपवण्यासाठी सगळ्या स्तरातील व्यवस्था वेगानं धावल्यात, मात्र मुंबईपासून 600 किलोमीटर दूर असलेल्या अकोल्याच्या उगवा गावकऱ्यांची दखल कुणीच घेत नाहीये. उगवा गावात अनेक वर्षांपासून पाण्याची टंचाई आहे. लोकप्रतिनिधी देखील याकडे लक्ष देत नाहीयेत. मग सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोन्ही गटांकडून समस्यांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं चित्र आहे. गावात पाणी पुरवठ्याचं कनेक्शन दिलं, मात्र ठेकेदारीमुळे आणि कमिशनमुळे पाणी पोहोचतच नाही असा आरोप काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव प्रकाश तायडे यांनी केलाय.
पाण्याची समस्या आणि मोठं गाव आहे, मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे. तिथले लोकप्रतिनिधी मला वाटतं की राजकीय फक्त याच पक्षाच्या माणसाने आपलं काम केलं पाहिजे किंवा याच पक्षाकडून आपलं काम केलं पाहिजे अशा प्रवृत्तीतून ते सगळं पाण्याची टंचाई आणि हे विषय मागं राहायला पाहिजे. पण तिथं पाण्याची अत्यंत आवश्यकता आहे, रोज पाणी मिळणं आवश्यक आहे. मोठं गाव आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्यात ही भीषण पाणी टंचाई सगळीकडे जाणवणार आहे. पण सत्ताधाऱ्याची कुठलीही, पालकमंत्री साहेब असतील किंवा जे सत्तेवर आहेत त्यांची कुठलीही पाण्यासंबंधीची विशेष बैठक सुद्धा या जिल्ह्यात अजून आयोजित करण्यात आलेली नाही. अनेक ठिकाणी आहे. मागं तुमच्याच NDTVच्या माध्यमातून एका ठिकाणी किडनीचे आजार पाण्याच्या खराब पाण्यामुळे निर्माण होत आहे. प्रत्येक जी पाणी पुरवठा योजना आहे त्यावर जे आहे तर फिल्टर प्लांट असलेच पाहिजे. फिल्टर प्लांट शिवाय आता शक्यच नाही आहे.